तुम्हाला काय नेमकं प्रकरण होत कुठला विषय आहे आणि काय ह्या ईशा असा आहे चंबाबाई चंबेलाबाई तुकाराम ताळे मानपूर हा ईशा असा झाला की आमच्या डोळ्याला धारा लागत आमचे मुलं नदान नदान होते त्या एकनाथ खडशानं काय सांगलं की आज ह्या ठिकाणी तुम्ही आम्हाला जमीन द्या ह्या ठिकाणी तुमचे मुलं आम्ही नोकरीवर लावू मग त्याने लावले का दादा नाही लावले मग आज आमचं पोट भुकेलं मेलं लोक गड्डे खंत आमचे लेकरं आज मी चाळीस वर्ष न दोन वर्ष झाले इथो मी न सहा लेकरं वागवले त्याला रहिम आला का दादा आला का मग त्याचा तुमची जमीन कुठं होती आमची जमीन काउरखेड्या मा, हो मा मार्गाने आहे आमची जमीन, जमीन हे आताच्या परमंता हेक्टर आहे ते हेक्टर आम्हाला समजत नाही पण आमची जमीन तडी साडे सहा एकर आहे हे नक्की आहे त्याच्यावर आमू आरोप घेणार नाही आज त्यांना आमचं पोट हाडाशी बसाडलं तर त्याला मला नाही मग आता आमच्या मुलानं हे उभारी धरले म्हटलं भाऊ हे उभारी माणसायकन होणार नाही मी येते मी भावा दादांशी बोलते मी हातपाय पडते हा किस्सा काय आहे वापव हो, हा तुम्ही आमच्या पटाला भाकर देऊ शकता लोकांचा विषय टोटल किती शेतकऱ्यांचा विषय किती शेतकऱ्यांचा आता शेतकरी पाले तळवेलाय आहे शेतकरी पाले का औरखेड आहे मग मी कोण कोणाचा ना सांग मोठ्या प्रमाणात वय काय आजी माझ्या वया नव्वद असेल चेंबेला बाई तुकाराम तायडे मानपूर तालुका भुसावळ जिल्हा जळगाव हा पुणे येथील या ठिकाणी जे वतनाच्या जमिनी आहे त्याचं प्रकरण चर्चेत असताना जळगावातही अशाच प्रकारे महारवतनांच्या संदर्भातलं प्रकरण समोर आलेलं आहे आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे आंदोलन करण्यात आलं काय नेमकं का आंदोलन आहे आणि कोणाच्या कोणी हे जमिनी हे केलं आहे साधारण वीस बावीस वर्षापूपूर्वी मानपूर तालुका भुसावळ येथील कैलास तुकाराम तायडे संतोष सीताराम तायडे सौरभ तायडे यांच्या परिवाराची ही महारवतनाची जागा जागा तापीपूर्णा सहकारी साखर कारखाना याच्या नावाखाली या, चा नावा या ठिकाणी चालू व्हावा याच्या नावाखाली या, नावा या राज्याचे माजी मंत्री एकनाथराव खडसे यांनी कवडीमोल भावामध्ये मगाशी अशी मुक्तायनगरचे आमदार चंदूभाऊ पाटील यांनी सांगितले की यामध्ये माझी आमदार गुरमुख चव्हाण यांची सगळं टीमने ही जागा अत्यंत कमी भावामध्ये की या ठिकाणी आपण साखर कारखाना सुरू करावा आणि त्या साखर कारखान्यात दलित मुलं तुमची जे मुलं असतील त्या ठिकाणी त्या त्यांचा मी समावेश करून घेऊन या बोलीवर कवडीमोल भावामध्ये ते जमीन त्यांनी नावर करून घेतली शारदा एकनाथ खडसे या नावावर त्यांनी केलेली आहे आणि आज आजही त्या जागेवर कोणताही साखर कारखाना स्थापन झाला नसून अत्यंत ही दिशाभूल एकनाथराव खडसे यांनी केली आहे याचा निषेधार्थ की ते जमीन त्यांनी त्या लोकांना वापीस करावी की त्यांची जी जमीन आहे की अत्यंत कमी मो मोबदल्यामध्ये जमीन त्यांनी खरेदी केलेली आहे आपण पाहत असणार की कोरेगाव येथील जे महार जमीन आहे की पार्थ पवारचा विषय असेल दादांचा त्यामध्ये काही विषय असेल त्यासाठी एकनाथराव खडसे हे म्हणतात की त्यांना राजीनामा त्यांचा घ्यावा परंतु तुम्ही ज्या का म्हणजे काय बोंब पाडलेली वीस वर्षापूर्वी पहिले अगोदर तुम्ही त्या लोकांसमोर याव्या दलित समाजसमोर यावं आणि ती महावतीनं जमीन त्या लोकांना द्याव्या आज आपल्या माध्यमातून मी सांगतो की त्या लोकांनी ब दोन तीनदा इथे आंदोलन केले परंतु एकनाथ खडसेंचा दबाव म्हणा लागेल किंवा ते त्या गोष्टींना जुमानता कायद्यांना जुमानता ते जमीन ते हडप केलेली आहे आणि त्या जमीनवर जे शासनाच्या काही काही योजना आहेत मग पिकपिरे असेल प्रधानमंत्री पी एम योजना किसान योजना असेल या विविध ज्या योजना आहेत शासनाच्या त्याचा लाभसुद्धा ते घेत असल्याचं मला त्यांच्यामुळे आज कळालं आहे हे अत्यंत खेदजनक बाब मी सांगतो हा फु हा महाराष्ट्र फुले शाहू आंबेडकर छत्रपतीचा हा महाराष्ट्र आहे आणि आपण अशा मोठ्या मोठ्या बाता करता की आम्ही त्यांच्या विचारावर काम करतो परंतु आज आपण बघत असतो तिथे मथारीबाई त्यांच्या वय आज पंच्याऐंशी नव्वदच्या रनिंग त्या मथारीबाई आज या ठिकाणी बिना खापियाणे या ठिकाणी जे काम आलेली आहे त्यांनी आमच्या संपर्क साधला आणि आम्हाला न्याय मिळावा यासाठी ते आलेले आहेत त्यांच्या दुसऱ्या बाई जमीन आहे ही नेमकी आणि काय नेमकी या परिवारची जमी जमीन माझ्या अंध पाच ते साडेपाच सहा एकर जमीन यांची आहे आणि एकूण स ऐंशी च ब्याण्णव नव्वद एकर जमीनचा तो पुरा पट्टा आहे त्या इतर समाज लेवा समाजाचे पण आहे इतर समाजाचे पण आहे परंतु जे महार वतन जमीन आहे महार वतन ही महार वचन जमीन अशी थेट ढाक विकता येत नाही त्याला काही शासनाचे निर्बंध आहे काही शासनाच्या गाईडलाईन आहे महसूल विभागाच्या परंतु त्यांनी त्यांचा पदाचा दुरुपयोग करून त्यावेळेस ते मंत्री होते त्यावेळेस त्यांनी आमदार होते त्यावेळेस त्यांना पदाचा दुरुपयोग करून ती जागा त्यांनी नावावर करून घेतलेली आहे परंतु याचं नावर म्हणजे कारखान्याच्या सुरू करावं आहे यासाठी ते एक नावावर केलेली आहे परंतु आज जो ती कारखाना नाही आहे आमच्या युरंती प्र प्रशासनाला आपल्या मीडियाच्या माध्यमातून एकनाथराव खडसे यांनी त्यांच्या मुलीच्या नावावर केली शारदा एकनाथ खडसे या नावाने आहे आणि ते शासनाचा विविध योजना लाभसुद्धा त्या ठिकाणी घेतला आहे आज ते लाभार्थीसुद्धा डॉक्युमेंट्स वगैरे त्यांनी आणलेले काही डॉक्युमेंट त्यांच्याजवळ आहे त्यांनी मागे कलेक्टर साहेब निवेदन दिलेलं आहे परंतु त्यांचा काही ते फायदा झाल्यामुळे नाही त्यांनी आमच्या ज्या संपर्क साधला त्यावेळी आमची, आमची रिपब्लिकन पार्टी ही लोक सर्वसामान्य जनतेसाठी जाती सर्व जातीचं जम जाती रस्त्यावर उतरणारी ही आमची पक्ष आहे आणि आज आम्ही मोठा निषेध या ठिकाणी केलेला आहे आणि इथे आठ दहा दिवसामध्ये प्रशासनाने या गोष्टीची दखल नाही घेतली तर आम्ही मोठ्या उग्र स्वरूपाचं आंदोलन एकताचराव खडसे यांच्या घरासमोर डबल पुन्हा इथं सांगतो येत्या आठ दहा दिवसामध्ये या गोष्टीची व्हेरीफाईन झाली चौकशीने झाली न्यूज त्यांना न्याय न मिळाला एकनाथदा खर्चे यांच्या शिवराम नगर येथील घरी आणि मुक्तायनगर येथे फार्म हाऊसवर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया मोठ्या संख्येनं आंदोलन करून त्यांना न्याय देण्याचं काम या ठिकाणी करेल हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव